नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, mukhymantri Majhi ladki bahini योजनेमधून आता लाखो महिलांना अपात्र करायला सुरुवात झालेली आहे. याच्या संदर्भातील अधिकृत अशी माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की बाबा 28 जून असेल किंवा 3 जुलै असेल, याचप्रमाणे 12 जुलै हे तीनही GR जे काही आहे तर त्याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. त्याबद्दलचे सखोल व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. या GR मध्ये असलेल्या अटी शर्ती ज्या काही होत्या किंवा निकष आपण ज्याला म्हणतो त्या निकषांच्या आधारे ज्या महिला लाभार्थ्यांच्या अर्ज अपात्र होत आहेत अशा अपात्र महिला लाभार्थ्यांचे हप्ते देणं आता बंद करण्यात येणार आहे. आणि याच्यामध्ये राज्यातील जवळजवळ 5 लाख महिला लाभार्थ्यांचे हप्ते आता बंद करण्यात आलेले आहेत. म्हणजेच जवळपास 5 लाख महिला या माझी लाडकी बहीण योजनेतून अपात्र त्या ठिकाणी घोषित करण्यात येणार आहेत. मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर जवळजवळ 2,30,000 महिला या संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत लाभार्थी आहेत, लाभार्थी महिला आहेत ज्यांना इतर योजनांच्या अंतर्गत 1500 रुपयाचं मानधन येत असल्यामुळे या योजनेमधून त्यांना अपात्र करण्यात येत आहे. याचप्रमाणे 65 वर्षापेक्षा वय जास्त असलेले ज्या काही महिला आहेत तर अशा महिलांची संख्या सुद्धा 1,10,000 पर्यंत पोहोचलेली आहे. याचप्रमाणे कुटुंबातील सदस्यांचे नावे चार चाकी गाडी असणाऱ्या महिला सुद्धा, आता यामध्ये एक कंडिशन आहे, चार चाकी जरी वाहन असलं तरी ट्रॅक्टरचं याच्यामधून वगळण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर नमो शेतकरी किंवा इतर काही ज्या काही योजना आहेत अशा योजना, याचप्रमाणे या योजनांमध्ये आपण लाभार्थी असाल तर माझी लाडकी बहीणसाठी या ठिकाणी पात्र नसणार आहेत. आणि स्वेच्छेतून या योजनेतून माघार घेत असणाऱ्या किंवा आम्हाला आमचं माहिती आहे की आम्ही या योजनेमध्ये पात्र होऊ शकत नाही म्हणून माघार घेणाऱ्या महिला, अशा सुद्धा महिला आहेत आणि यांची संख्या जवळजवळ 1,60,000 पर्यंत पोहोचलेली. अशा सर्वच्या सर्व मिळून 5 लाख महिला लाभार्थ्यांना या योजनेतून आता पुढील हप्त्यापासून बाजूला काढण्यात आलेले आहे, अपात्र घोषित करण्यात आलेले आहे, त्यांना अपात्र ठरवण्यात आलेले आहे. मोठ्या प्रमाणात या योजनेच्या निकषांच्या आधारे पडताळणी होणार, हे लाभार्थी अपात्र केले जाणार अशा प्रकारच्या चर्चांना उधाण आलेलं होतं, गोष्टी पसरायला लागल्या होत्या आणि अखेर अधिकृतपणे या 5 लाख महिला आता या योजनेमधून बाजूला सारण्यात आलेल्या आहेत, अपात्र सुद्धा करण्यात आलेल्या आहेत. याचप्रमाणे आपण पाहिलेलं आहे की कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी असलेले जे काही महिला लाभार्थी आहेत यांची तपासणी अजून सुरू आहे आणि जशी तपासणी पुढे जाईल तशा आणखीन काही महिला लाभार्थी याच्यामधून अपात्र त्या ठिकाणी ठरू शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारचं एक महत्त्वाचं आणि मोठं असं अपडेट होतं जे की लाडक्या बहिणींना नक्कीच उपयोगी पडेल. मित्रांनो, लाडक्या बहिणींना ह्याच्यासाठी उपयोगी हे अपडेट पडणार आहे की आपला हप्ता का येत नाही आणि का येत नसावा याचं कारण कुठेतरी या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना मिळेल अशी अपेक्षा ठेवतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.